जय भीम, नमो बुद्धाय. भंते पन्याश्री आहेत. यांच्यासोबत घडलेली घटना आजची अकरा वाजताची, की यांना अजनी पूल या ठिकाणी एका एका मुलाने रॉंग साईड येऊन धडक दिली आणि पडली, शिवीगाळ केली आणि मारहाण केली. ही घटना आमचे प्रवीण भाऊ गजबे यांनी बघितली, आमचे भाऊ यांनी बघितली. बघताच प्रवीण भाऊ त्याच्या त्याच्या त्याला पकडायचा प्रयत्न केला, पण तो दुसऱ्या गाडीवर पडून गेला. पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, त्याची एक गाडीसुद्धा आमच्या क- कब्जात आहे. ती गाडी आम्ही पोलीस स्टेशनला जमा केली आणि हे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आहे. व्यक्तीचं नाव माहीत नाही, पण त्याची गाडी आहे. गाडीच्या आधारावर ही रिपोर्ट पंचनामा झालेला आहे. तुम्हाला थोडी माहिती भंतेजी देतील अशी मी विनंती विनंती करतो.
माझं नाव भंते पन्यासिरी आहे. मी नेहमीप्रमाणे माझा जो क्लब आहे हर्बल लाईफ अजनीला, अजनी पोलीस स्टेशनच्या मागे तिथे जाण्यासाठी निघालो असताना एक मुलगा अतिशय रॉंग साईडनी स्पीडली आला. त्याच्या डोक्यामध्ये हेल्मेट पण नव्हतं आणि मी माझ्या साईडने जात असताना तो समोर आल्यामुळे माझं बॅलन्स गेलं, त्यांनी थोडीशी मला धडक मारली आणि मी खाली पडलो. खाली पडल्यानंतर आपण पाहत असाल मला या इथे इथे मार लागला, इथे खाली पायावरती मार लागला आणि त्या बोटाला. आणि मार लागल्यामुळे मग मी त्याला विचारणा केली की बाबा तू अशी कशा प्रकारे गाडी चालवत आहे, एक तर तुझ्या डोक्यामध्ये हेल्मेट नाही, तू रॉंग साईडनी येत आहे आणि रॉंग साईडनी असूनही तू स्लो नाही आहे, म्हणजे ज्या स्पीडमध्ये पाहिजे त्या स्पीडच्या तू दुपटी तिपटीने आहे. तर तो मला अतिशय अर्वाच्य भाषेमध्ये बोलायला लागला आणि त्याच्यानंतर मग परत त्यांनी त्याची जी स्पीड होती बोलायची ती सुरूच ठेवली आणि मग मी त्याला विरोध केला असताना त्यांनी मला मारहाण केली आणि मला मारहाण करीत असताना आदरणीय साहेब त्या ठिकाणी आले, साहेब आलेत. साहेब आल्यामुळे मग हे हे धावलेत त्याच्या मागे, त्याला पकडण्यासाठी प्रयत्न केला, परंतु तो त्याच्या मित्राच्या सहाय्याने दुसऱ्या गाडीवरती म्हणजे गाडी सोडून पडून गेला. त्यानंतर आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलो, त्याच्या विरोधात रितसर एफ आय आर केली. ते सगळं साहेबांमुळे घडलं, त्यांच्या प्रयत्नातून ती एफ आय आर त्यांनी तत्काल दोन तासाच्या आतमध्ये एफ आय आर घेतली आणि आता त्याची गाडी ही जप्त केलेली आहे.
बी एन एस कलम दोनशे एक्क्याऐंशी, बी एन एस कलम एकशे पंधरा ऑब् ऑब्लिक दोन आणि मोटर वाहन कलम एकशे चौऱ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. ही रिपोर्ट तुम्ही बघू शकता. चिवर घातले म्हणजे ते बौद्ध धर्माचे धम्मगुरू आहे. धम्मगुरूला चिवर घालून मारणं म्हणजे धम्मावर हा डायरेक्ट वार आहे. मारहाण झाली होते, खूपशा ठिकाणी झगडे भांडणं होतात, पण चिवरधारी माणसाला मारहाण करत आहेत, ते जाणून मार मारत आहेत. आमची मागणी पोलिसाला ही आहे की ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि हा मेसेज जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून चिवर झाल्याचा मान सन्मान वाढला पाहिजे आणि त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. ही आमच्या मुख्यमंत्र्यांना मागणी आहे.